बहुजन समाजातील महामानवांना वंदन करून स्टेजवर असलेले आपले सर्वांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि मंचावर उपस्थित सर्व बहुजन बांधव आणि बंधू भगिनींनो, या ठिकाणी बऱ्याच मान्यवरांनी आपली व्यथा व्यक्त केली. नगर जिल्ह्यामध्ये आपण हा कार्यक्रम ठेवलेला असताना आपण वारंवार हा प्रस्थापितांचा जिल्हा अशी बोलवून सतत करत असतो. मला या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगायचे की सोलापूरमध्ये देखील प्रस्थापित आहेत, सांगली जिल्ह्यामध्ये प्रस्थापित आहेत, सोलापूरमधल्या अकलूजच्या कारखान्यामध्ये तर चिमणीमध्ये लोकांना जाळून टाकलेले प्रस्थापित आहेत. परंतु त्या ठिकाणी अशा सभा का मोठ्या होतात? सांगली जिल्ह्यामध्ये सभेला का गर्दी होते? आणि आपण प्रत्येक जण म्हणतो की हा प्रस्थापिताचा जिल्हा आहे, प्रस्थापित कोणी बनवले? मला या ठिकाणी आपल्याला सांगायचे की आरक्षणाच्या गाजराखाली, आरक्षणाच्या पदावर सरपंच वेगवेगळी पद उपभोगणाऱ्यांनी प्रस्थापितांशी नाळ जोडली आणि त्या प्रस्थापितांच्या वरचे पर्क्युलेशन, वरचं जे जे काय हा प्रभाव खालच्या कार्यकर्त्यांपर्यंत आला. मग आपल्या समाजातला कोणी सदस्य असेल, सरपंच असेल, सोसायटीचा चेअरमन असेल, तो प्रस्थापितांच्या संस्थांमधून तो होतो आणि त्याच्यानंतर तो आपल्या खालच्या कार्यकर्त्यांना वेठीस धरतो. म्हणून खालच्या कार्यकर्त्यांचं, तळागाळातल्या वंचित कार्यकर्त्यांचं मला या ठिकाणी एकच म्हणायचं की आपण आपल्या दलालांची नाळ तोडा. आपल्या दलालांची नाळ तोडल्यानंतर तुम्ही फ्री झाल्यानंतर तुम्हाला प्रस्थापितांचा जिल्हा वाटणार नाही, अशी मला या ठिकाणी खात्री आहे. या ठिकाणी मला तरुणांना एकच सांगायचं की तुम्ही सैरभैर आहात, तुमची मानसिकता सैरभैर आहे. तुम्हाला सतत असं वरच्या लोकांची मनामध्ये भीती घालून दिली जाते. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की चोंडी हे ठिकाण अहिल्याबाई होळकरांचं ठिकाण आहे, ahmednagar जिल्ह्यामध्ये येतं. कर्जत तालुक्यामध्ये, जामखेड तालुक्यामध्ये सीमेवर हे गाव आहे. त्या ठिकाणी आंदोलन करताना त्या ठिकाणी देखील प्रस्थापित आहेत. मी स्वतः झेंडा हातात घेऊन त्या ठिकाणी मोठमोठ्या घोषणा देऊन आंदोलन केलं. मला एकट्याला भीती अजिबात वाटली नाही की माझं काय होईल म्हणून. मी त्या गोष्टीला सामोरं गेलो. 65 दिवस जेलमध्ये होतो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जे निळे झेंडेवाले होते त्यांनी मला जेलमधून बाहेर काढलं आणि धनगर समाजातल्या पिवळ्या झेंडेवाल्यांनी राम शिंदेने मला जेलमध्ये टाकलं होतं. मित्रांनो, त्याला असं वाटलं की ह्या व्यक्तीचा आवाज दाबल्यानंतर या काही चळवळी होणार नाहीत आणि हा समाजाला जागृत करणार असं त्यांची पक्की धारणा होती. मित्रांनो, मी 25 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणारा कार्यकर्ता आहे. कोणी येतात जातात, बदलतात, विचारधारा बदलते, परंतु माझ्या मेंदूच्या पेशी पेशीमध्ये आणि नसानसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार भरलेले आहेत.
त्यामुळे मी बाबासाहेब आंबेडकरांच्या जनतेशी, आंबेडकरवाद्यांशी माझी नैसर्गिक नाळ आहे हे मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. हे करत असताना आपला प्रस्थापित धनगर समाजामध्ये देखील प्रस्थापित आहे, माळी समाजामध्ये देखील प्रस्थापित आहे, मराठा समाजामध्ये देखील प्रस्थापित आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरचे 169 घराणी उल्लेख करतात, त्यातले आज या ठिकाणी किती घराणी आहेत आपल्याला माहित आहेत या नगर जिल्ह्यामध्ये. आणि घराणी मोठी कोणी केली? तुम्ही आम्हीच मोठी केली. आणि परत परत मोठी करण्यासाठी मला खात्री आहे तुम्ही ह्या वेळेस नाही बदललं तर परत त्यांची परत तुम्हाला त्यांच्या मागेच फरफटत जावं लागेल असं मी खात्रीने सांगतो. ज्यावेळेस या राज्यामध्ये परिवर्तनाची लाट येत आहे त्यावेळेस तळागाळामध्ये घराघरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, बहुजन विचार, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे विचार या ठिकाणी तुम्हाला पेरवावे लागतील, रुजवावे लागतील. या ठिकाणी मला एकच सांगायचंय की ज्या ज्यावेळेस आपण हा प्रस्थापित प्रस्थापित करतो, कृपया हे प्रस्थापित वगैरे असं करू नका. तुम्हाला कोणी मतदान देताना त्या ठिकाणी कोणी विचारणार नाही किंवा कोणाला मतदान दिलं हे कळणार नाही. त्यामुळे आपल्याला एकच सर्वांना विनंती आहे की तळागाळामध्ये आपण वर काय होतं त्याची चर्चा करू नका. आता परत गेल्यानंतर घराघरात जाऊन प्रस्थापितांना कसं गाडायचं याचीच फक्त मनोमन एक योजना करा आणि या प्रस्थापितांना गाडा आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार दोन्ही मतदारसंघात निवडून आणा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय मल्हार, जय भारत, जय भीम, जय भीम.